मी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या जीवनात गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता, मंगलकर्ता आणि सुखसमृद्धीचा दाता आहे. दरवर्षी आपण मोठ्या उत्साहाने बाप्पाची स्थापना करतो, पण कधी आपल्या मनात विचार आला आहे का, बाप्पाची मूर्ती नेमकी कशी असावी, कुठल्या मूर्तीची स्थापना शास्त्रात सांगितली आहे आणि कुठल्या मूर्त्या टाळाव्यात? आज आपण या व्हिडिओत गणपती स्थापनेचं शास्त्र आणि गणेश मूर्ती निवडीचे योग्य नियम जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रथमतः मूर्ती साधी आणि प्रसन्न असावी. गणपतीची मूर्ती साधी, शांत आणि प्रसन्न असावी असे शास्त्र सांगते, कारण साधेपणामुळे मन शांत राहते, भक्तिभाव जागृत होतो. म्हणजेच मूर्ती पाहताच आपल्यात प्रसन्नता व भक्तिभाव जागृत व्हायला हवा. आजकाल बाजारात वेगवेगळ्या स्वरूपातील मूर्त्या दिसतात, शिवरायांच्या रूपात, विष्णूच्या रूपात, कार्टूनच्या स्वरूपात. पण शास्त्र सांगते की गणेशाची पूजा ही नेहमी त्याच्या मूळ स्वरूपातच ग्राह्य आहे. म्हणूनच देवदेवतेचे वेगवेगळे रूप असलेली मूर्ती स्थापन करणे टाळावे. मूर्तीचे हात आणि सोंड कशी असावी? गणपती बाप्पाची मूर्ती साधारणतः चार हाताची असावी. एका हातात मोदक म्हणजे आनंदाचे प्रतीक, एका हातात अंकुश म्हणजे मन नियंत्रणाचे प्रतीक, एका हातात पाश म्हणजे दोष बांधून ठेवण्याचे प्रतीक व एक हात हा आशीर्वादाच्या मुद्रेत असावा. आता गणपती बाप्पांची सोंड कोणत्या दिशेला हवी? मूर्तीची सोंड जर उजव्या बाजू असेल तर पूजा करणे कडक आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करावी लागते. म्हणून डावी सोंड ही घरगुती पूजेसाठी सोपी आणि सर्वसामान्य मानली जाते. शास्त्रात मूर्तीचा रंग कसा असावा हे सुद्धा सांगितले आहे. पांढरा, लाल आणि पिवळ्या रंगाच्या मूर्त्या निवडा. पांढरा रंग हा शांततेचा प्रतीक असतो, तर लाल रंग हा उत्साहाचे आणि मांगल्याचा प्रतीक असतो, तर पिवळा हा शांततेचा प्रतीक असतो. त्यामुळे मूर्ती निवडताना योग्य रंगाच्या मूर्त्या निवडा. आता गणेशाची मूर्ती शाडूच्या मातीची असावी, म्हणजेच मूर्ती निसर्गात सहजतेने मिसळत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यात विरघळत नाही, त्यामुळे खूप प्रदूषण होते. मूर्ती ही साधी असावी. साध्या मूर्तीतच खरी भक्तिभाव असतो. मोठी सजावट, भरभक्कम मोठ्या मूर्त्या हे बाह्य आहे. मनोभावेने श्रद्धेने बाप्पाची आराधना करा, बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील. तर मित्रांनो, गणपतीची मूर्ती निवडताना ती साधी, पारंपरिक स्वरूपातील शुभ रंगाची निवडा. देवदेवतेच्या स्वरूपातील मूर्ती न निवडता साधी मूर्ती निवडा. खरी भक्ती साधेपणातच असते. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती तुमच्या उपयोगाची असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओत.